नमस्कार. मजासवाडी सर्वोदय नगर गृहनिर्माण संस्थेचे सभासदांसाठी आपण हे व्हिडिओ बनवत आहोत. काल आपण एक व्हिडिओ बनवली ज्यात आपलं जे सेटलमेंट डिक्री आहे त्याची सही आणि जी पूर्ण प्रक्रिया झाली ती आपण व्हिडिओच्या माध्यमातून, फोटोंच्या माध्यमातून आपल्या सर्व सभासदांपर्यंत ही व्हिडिओ पोहोचवलेली आहे. अनेक सभासदांमध्ये प्रश्न देखील आला असेल की त्या सेटलमेंट डिक्रीमध्ये सभासदांच्या हितासाठी काय आहे, त्या दृष्टिकोनातून आपण हा व्हिडिओ बनवत आहोत. आणि सर्व सभासदांनी खूप मोठ्या प्रमाणात सभासदांनी आपल्याला त्या मेसेजवर चांगला प्रतिसाद दिल्याबद्दल मी तुमच्या सर्व सभासदांचं मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. आज आपल्यासोबत बनीसाहेब आहेत. सेटलमेंट डिक्रीमध्ये विकासकाला काय मिळण्यापेक्षा सभासदांच्या हितासाठी काय होणार आहे ह्याच्याकडे सभासदांकडे जास्त म्हणजे त्या दृष्टिकोनातून बघत आहेत. तर म्हणजे माझी विनंती असेल की सभासदांसाठी काय बेनिफिट्स आपण या सेटलमेंट डिक्रीमध्ये बनवले, आपण जे जनरल बॉडीमध्ये मा मांडलं आणि त्या दृष्टिकोनातून आपण ते कसं मिळवून घेतले त्याच्याबद्दल जर आपण सगळ्या सभासदांपर्यंत ही माहिती देऊ.
नक्कीच मी एक सर्वांना विनंती करेन की हा जो व्हिडिओ आहे तो सर्वांनी लक्षपूर्वक बघा. काल आपण आपल्या विकासकांबरोबर मंत्रा प्रॉपर्टीज आणि डेव्हलपर्स यांच्याबरोबर सेटलमेंट डिक्री आपण सही केलेली आहे. आपला एक महत्त्वाचा टप्पा आहे. आपण या पुनर्विकास प्रकल्पामध्ये प्रक्रियेमध्ये जे जुने विकासक आहेत त्यांच्या जागी नवीन डेव्हलपर झालेले आहेत आणि त्याच्यावरती आता आपण सह्या केलेल्या आहेत. कोर्टामध्ये हे सात तारखेला आपच्या अगोदरच आपली ही सेटलमेंट डिक्री फाईल केली जाईल आणि त्याच्यावरती शिक्कामोर्तब होईल. त्याचप्रमाणे याला आपले जे सेटलमेंट झालेले आहे त्याला सी ओ सीची मान्यता आहे. त्याचबरोबर जॉईंट व्हेंचर पार्टनर आहेत म्हणजे जे पी इन्फ्रा आणि किमया या दोघांनीही त्यांची सेटलमेंट सही केलेली आहे. मध्यंतरी अशी अफवा इकडे पसरवल्या जात होत्या की जुन्या डेव्हलपर्सनी काहीतरी लिटिगेशन केले, कोर्टात गेलेत, ते सर्व थोतांड आहे. सर्वांनी या सेटलमेंटमध्ये सह्या केलेल्या आहेत आणि ते कोर्टामध्ये उद्या परवा फाईल केलं जाईल. आता ही सेटलमेंट डिक्री आपण सही केली, त्याच्यामध्ये सभासदांच्या सुरक्षिततेसाठी काय आहे, त्याच्यामध्ये आपण काय अचीव केलंय, काय साध्य केलंय हे मी तुम्हाला सांगणार आहे, ते तुम्ही लक्षपूर्वक ऐका. आपण आपल्याला माहिती आहे की हे विकासक आपल्याला बँक गॅरंटी देणार नाही आहेत, त्याऐवजी आपले आपल्याला सुरक्षितता पाहिजे, यासाठी आपण विकासकांना दीड लाख स्क्वेअर फुटाचं बांधकाम केलं तरी त्यांना ओसी घेता येणार नाही. शेवटचा आपला सभासद घरात जात नाही तोपर्यंत दीड लाख स्क्वेअर फुटाच्या बांधकामाला ओसी मिळणार नाही. त्यानंतर ओसी काय काही गोष्टीमध्ये असं होतं, ओसी नसेल तरी लोकांना पजेशन दिलं जातं.
पोझिशन पोझिशन देखील मिळणार
आम्ही पुढे जाऊन हे पजेशनसुद्धा दिलं जाणार नाही अशी अट ठेवलेली आहे, असा क्लॉज आपल्या त्या डिक्रीमध्ये आहे आणि त्याच्यावरती आपण दोघांनी मान्यता दिलेली आहे, त्याच्यावर सह्या केलेल्या आहेत.
आणि
दुसरी गोष्ट, या पुनर्विकास प्रकल्पाचा एक बार चार्ट तयार असतो, तयार केला जातो.
बार
आपण मागच्या वेळेला सुद्धा आम्ही ती मागणी केली होती की आपल्याला हे प्रकल्पाची म्हणजे पुढे कसा हा प्रकल्प होणार आहे, टप्प्याटप्प्याने जी प्रगती होती ती कशी असेल ही आपल्याला माहीत असावी. त्यासाठी आपण विकासकांना सांगितलेलं आहे किंवा आपल्या डिक्रीमध्ये असं मेन्शन केलं आहे की हा बार चार्ट आपल्याला दिला जाईल आणि कदाचित या बार चार्टप्रमाणे जर कुठलं काम झालं नाही किंवा त्याच्यामध्ये डिले झाला, काही गोष्टी मागे पुढे होऊ शकतात, परंतु जर डिले झाला, जास्त उशीर झाला तर आम्ही विकासकांना नोटीस देऊन त्याचं स्पष्टीकरण विचारू शकतो आणि समाधान न झाल्यास आपल्याला कायदेशीर सर्व मार्ग उपलब्ध आहेत जेणेकरून आपण विकासकांना जबाबदार धरू शकतो. अशा प्रकारची तरतूद त्याच्यामध्ये केलेली आहे. त्यानंतर आपल्याला विकासकांनी छत्तीस महिन्यामध्ये अधिक सहा महिने ग्रेस पिरियड असं बेचाळीस महिन्यामध्ये आपल्याला आपली घराचा ताबा द्यायचा कबूल केलेला आहे आणि तसं आपण डिक्रीमध्ये मेन्शन केलेलं आहे. कदाचित याला जर उशीर झाला, बेचाळीस महिन्यापेक्षा काही घरं होऊ शकली नाहीत, कारण आपला हा जो प्रकल्प आहे तो फेज वाईज होईल किंवा डिविंगचं काम पहिलं होईल, नंतर काही फ्लॅट्स होतील, तर असं काही झालं आणि काही लोकांना जर बेचाळीस महिन्यामध्ये ताबा मिळाला नाही तर त्या लोकांना आत्ताच्या भाड्याच्या दुप्पट डबल भाडं त्या दिवसापासून मिळेल अशी अट आम्ही त्याच्यामध्ये टाकली आहे आणि ती मान्य करण्यात आलेली आहे. त्याचप्रमाणे विकासकाकडून जर कदाचित कधीही आपलं जे घरभाडं आहे त्याला उशीर झाला, लेट केला तर त्या प्रत्येक दिवसासाठी किंवा जे काही प पिरियड असेल त्याच्यावरती आपण दरवर्षीप्रमाणे दर साल दर शेकडा बारा टक्केप्रमाणे व्याज आकारणार आहोत, त्याच्यावरती मान्यता दिली. म्हणजे आपल्या लोकांना काही शंका होत्या, बँक गॅरंटी नाही त्यामुळे आम्हाला सुरक्षितता नाही, बाकी कसं काय करणार, उद्या पळून गेला तर, सोडून गेला तर, तर या सगळ्या गोष्टीवरती आपण नियंत्रण ठेवलेलं आहे, आपला कंट्रोल आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची सगळ्यात महत्त्वाची लक्षपूर्वक ऐका, ही जी सेटलमेंट झालेली आहे ती आपण एन सी एल टी कोर्टामध्ये फाईल करणार आहोत. जे रेझोल्युशन प्लॅन आहे त्याच्यामध्ये एक विकासकांनी स्वतःहून लिहून दिलं होतं कोर्टाला की आम्ही सोसायटीबरोबर सेटलमेंट करतोय आणि ते सेटलमेंट डिक्री आम्ही या प्रोसेसमध्ये एन सी एल टीमध्ये फाईल करणार आहोत. त्यामुळे आपली सेटलमेंट डिक्री आहे रेझोल्युशन प्लॅनचा भाग असणार आहे. म्हणजे जी काय ऑर्डर पास होईल त्याच्यामध्ये आपलं सेटलमेंट असणार आहे. त्यामुळे कधी उद्या ब्रीच झालं, काही त्याच्यामध्ये विकासकांनी मागे पुढं केलं, हे डिक्री जर पाळली नाही तर तो कोर्टाचा अवमान किंवा ब्रीच होईल आणि त्या त्यामुळे त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई होऊ शकते किंबहुना ते प्रोजेक्टच्या बाहेर जाऊ शकतात. तर अशा पद्धतीने आपण टोटली पूर्णपणे याच्यावरती कंट्रोल ठेवलेला आहे आणि कायदेशीर बंधनं घालून आपली सुरक्षितता कायम ठेवलेली आहे.
आणि मला वाटतं आपल्या लॉयरनी देखील सांगितलं, बँक गॅरंटी जरी नसेल तरी पण तुम्ही जे आज जे मिळवलं आहे सेटलमेंट डिक्रीमध्ये. हे खूप महत्त्वाचं ठरलेलं आहे.
नक्कीच नक्कीच आपण अनेक लोकांशी, कारण बँक गॅरंटी हा आपला सुद्धा अट्टहास होता, आम्ही अनेक लोकांशी बोलल्यानंतर सध्याचा जो ट्रेंड आहे त्याच्यामध्ये बँक गॅरंटी विकासक देत नाहीत, तेवढा फंड ते ब्लॉक करण्यापेक्षा तो प्रकल्पामध्ये, प्रोजेक्टमध्ये वापरायला इच्छुक आहेत. दुसरी गोष्ट, आम्ही काही तज्ज्ञ लोकांचे व्हिडिओ पाहिलेत, काही लोकांशी चर्चा केल्यानंतर जी बँक गॅरंटी आहे हे मॅन्डेटरी नाही आहे, त्या गाईडलाईन्स आहेत. काही गोष्टी जर तुमच्या बऱ्याचशा गोष्टी जर मान्य झाल्या, तुमचं प्रपोजल पुढे जात असेल तर बँक गॅरंटी हा अडथळा ठरू शकत नाही, होऊ शकत नाही, असंही तज्ज्ञांचं म्हणणं आहे. त्यामुळे आपण आपली सुरक्षितता केलेली आहे. त्यानंतर दुसरी गोष्ट, बाकीचं जे प्रपोजल आपण जनरल बॉडीमध्ये झालं आहे घरभाड्याबद्दल, ऑर्डर ज्या दिवशी कोर्टाची होईल त्या दिवसापासून तीस दिवसामध्ये आपल्याला थकीत घरभाड्याचं दहा टक्के अमाऊंट आणि पुढील तीन महिन्याचं भाडं आपल्याला एक रकमे भेटणार आहे.
तीन महिने
त्यानंतर ब्याण्णव लोकांसाठी त्यांचे पहिल्या वर्षाचे एका वर्षाचं ॲडव्हान्समध्ये भाडं आपल्याकडे तयार असणार आहे. त्याचप्रमाणे कॉर्पस फंड चार लाखाचा आपल्याकडे असणार आहे आणि पुढच्या वर्षाचा पी डी सी एक वर्षाचं भाडं सोसायटीकडे राहणार आहे. त्यामुळे ब्याण्णव लोक जे जाग्यावर आहेत त्यांच्या दृष्टीनेही ही सुरक्षितता आहे आणि बाकी जे ॲग्रीमेंटचे क्लॉज आहेत ते त्यांच्यासाठी लागू आहेत. त्यामुळे भाडं, घरभाडं याच्याबद्दल सुद्धा काळजी करायचं कारण नाही, हे एक लक्षात घ्या. बाकी तुम्हाला सांगतो, जे आम्ही डिक्री केले त्याच्यामध्ये ॲनेक्चर किंवा आपण परिशिष्ट म्हणतो त्याच्यामध्ये आपलं प्लॅन आपल्याला जे जनरल बॉडीमध्ये दाखवलं आहे तसंच्या तसं ते ॲनेक्चर म्हणून अटॅच केलेलं आहे. त्या पुढे जाऊन प्लॅन व्यतिरिक्त बिल्डिंग आपल्या कशा दिसणार आहेत असे आपल्या ते फोटो आपल्याला दाखवले होते, थ्री डीमध्ये जे फोटो दाखवले ते सुद्धा आम्ही त्याच्यामध्ये डिक्रीमध्ये ॲनेक्चर जोडलेलं आहे.
थ्री डीमध्ये
त्यामुळे तुम्हाला कधीही बघता येईल आपल्या डिक्रीमध्ये जे फोटो दाखवले आहेत त्या बिल्डिंग थ्री डीच्या आहेत, तशी जर बनली नाही, त्याच्यामध्ये काही कसूर केली तर सुद्धा ते ब्रीच होऊ शकतं. अशा पद्धतीने आपण सगळी ॲनेक्चर, फ्लॅटची साईज, जे आपल्याला फ्लॅटची साईज दाखवले आहे, मोफा साडेसातशे कार्पेट, त्याचे काय बोलतात स्पेसिफिकेशन, इत्यंभूत माहिती सगळी आपण या ॲनेक्चर म्हणून जोडलेलं आहे.
मोफा साडेसातशे साडेसहाशे
त्यामुळे फुलप्रूफ आपल्या दृष्टीने फुलप्रूफ असे हा डीड किंवा डिक्री आपण बनवलेली आहे, त्याच्यावर सही केलेली आहे आणि त्याच्यावर कोर्टाच्या त्या ऑर्डरचा हा भाग असणार आहे. त्यामुळे आपल्याला शंभर टक्के सुरक्षितता आहे. दुसरी गोष्ट, ही डिक्री आपण म्हाडामध्ये सुद्धा म्हाडाच्या स्टॉपवर काढण्यासाठी आपल्याला ही डिक्री फाईल करायची आहे.
हायकोर्टाचा आर्बिट्रेशन.
हायकोर्टामध्ये आपला आर्बिट्रेशनची मॅटर आहे, तिथेही आपण ते फाईल करणार आहोत. तसंच आर्बिट्रेटर पटेल त्यांच्याकडेही आपण फाईल करणार आहोत. म्हणजे जिथे जिथे लीगल आपल्या मॅटर चालू आहे तिथे ही सेटलमेंट डिक्री गेल्यामुळे सगळ्या कोर्टा किंवा प्राधिकरणाच्या माध्यमातून याच्यावरती शिक्कामोर्तब होणार आहे. त्यामुळे रेस्ट अश्युअर आपण सुरक्षित आहोत.
आणि दुसरं एक बने साहेब, आजच्या डेटला एन सी एल टीमध्ये कोणताही मॅटर गेला तर बॅकलॉग रेंट सभासदांना मिळत देखील नाही. आज आपण इथे ते प्रोव्हिजन करून घेतलं आहे, त्यात देखील आपल्याकडे असलेला रेकॉर्ड त्या बेसिसवर आपण ते मान्य करायला लावलं विकासकाला, ही पण एक चांगली बाजू मी म्हणेन.
नक्कीच. तसं एन सी एल टीमध्ये नवीन जो एस आर ए असतो किंवा निवडून जो विकासक येतो ती पार्टीला ही बंधनं नसतात. पण आपण आपण एन सी एल टीमध्ये गेलो, आपण ॲप्लिकेशन केले, त्यामुळे सगळी तडजोड झाली, नेगोशिएशन झालं आणि आपण हे काही अचीव करू शकलो. आपण सगळ्यात महत्त्वाचं एक चांगला प्रोजेक्ट आपल्या होणार आहे, चांगल्या ॲम्युनिटीज आहेत त्या आपल्याला दाखवल्या, त्याच्यावरती मी जास्त बोलणार नाही. परंतु एन सी एल टीची ऑर्डर झाल्यानंतर हे एक न्यायालय आहे, त्यांची ऑर्डर झाल्यानंतर त्याच्यामध्ये हे सगळं आल्यानंतर ते सगळ्यांना बंधनकारक आहे. तुम्ही एक लक्षात घ्या, या मॅटरमध्ये एच डी एफ सी होती, H D F C capital होती, आपले जॉईंट व्हेंचर पार्टनर म्हणजे त्यांचा क्लेम होता, म्हणजे जे पी इन्फ्रा आणि किमयाचा होता. त्याच्यामध्ये गव्हर्नमेंट ते एंटरप्राइजेस आहेत, जसे इन्कम टॅक्स आहे, बी एम सी आहे, प्रॉव्हिडंट फंड आहे, जी एस टी आहे, या सगळ्यांनी या ऑर्डर ऑर्डर जी होईल त्यांना सगळ्यांना ते बंधनकारक आहे आणि ती सुरक्षितता आपल्या लोकांच्या हिताच्या दृष्टीने हे आपल्याला म्हणजे काही काळजी करायची कारण नाही.
आणि मला असं वाटतं की खूप लोकांचं हेच मत होतं की जुने विकासक या प्रोजेक्टमध्ये कुठेही नसले पाहिजे, तर मला वाटतं हे सगळ्यात मोठं अचिव्हमेंट असेल आपल्या पूर्ण प्रक्रियेमधून.
ती एक अचिव्हमेंट आहे, ती एक अचिव्हमेंट आहे की आम्ही त्यांच्याशी जुन्या डेव्हलपरशी आपला काही संबंध नाही, त्यांनीच त्यांची से सेपरेट सेटलमेंट केलेली आहे मंत्राबरोबर आणि ते या प्रोजेक्टमध्ये ना त्यांचं काही देणं आहे ना घेणं आहे, म्हणजे लायबिलिटी नाहीत आणि ऑब्लिगेशन पण नाही. त्यामुळे या प्रोजेक्टमध्ये त्यांचं काही घेणं देणं काही संबंध नसणार. एक हाती मंत्रा डेव्हलपर्स हा प्रोजेक्ट करणार आहेत, त्यामुळे ते जबाबदार असणार आणि त्यांची कमिटमेंट आहे की हा प्रोजेक्ट वेळेत मुदतीमध्ये सर्व सुखसोयी सहित आणि तुमचं घरभाडं जे काही कमिट केलेलं आहे त्या सगळ्यासहित तुम्हाला तो मिळणार आहे.
आज आपल्याला सभासदांकडून काय अपेक्षा आहे? म्हणजे या क्षणात आपण एक अशा महत्त्वाच्या क्षणात आहोत जिथे लोक आतुरतेने घराची वाट पाहत आहेत. सगळ्यांनी एकत्र येऊन या विषयाला कशा पद्धतीने साथ देऊन या पुढे नेलं पाहिजे, यासाठी अध्यक्ष म्हणून तुम्ही काय आवाहन कराल?
मला मला एकच सांगायचं आहे की आपण हातातून गेलेला प्रोजेक्ट परत आणलेला आहे. आपण जो संघर्ष केला, पंधरा वर्ष संघर्ष केला आणि म्हणजे हे सर्व शक्य आहे असं वाटत नव्हतं, परंतु शांतादुर्गा देवीच्या आशीर्वादाने आपण नेहमीच काल डिग्रीसुद्धा स सही केली ते आपण तिथे श्रीफळ ठेवून आणि या पहिल्यांदा या सोसायटीच्या ऑफिसमध्ये विकासकांना बोलवून आपण इथे ते सही केलेलं आहे. तर आपले वकिली त्यावेळी उपस्थित होतं. ही एक आपली अचिव्हमेंट आहे. आपण विकासकांना इथे बोलवले आणि ते इथे उदारतेने आले, उदार मनाने ते इथपर्यंत आले आणि त्यांनी इथे बसून सह्या केलेल्या आहेत. ही मोठी अचिव्हमेंट आहे, कारण याच्यातून एक कमिटमेंट त्यांची दिसते. नाहीतर माझ्या ऑफिसमध्ये या, नाहीतर पुण्याला या, कुठे या, असं काही केलेलं नाही. आम्ही सांगितलं इकडे करूया, त्यांनी हो म्हटलं, मंदिरात आमच्यासमोर आले, सगळ्या गोष्टी आम्ही केल्या, त्यांना त्यांनी सकारात्मक प्रतिसाद दिलेला आहे. ही मोठी गोष्ट आहे. आणि यापुढे जी कमिटमेंट आहे त्यांनी त्या दिवशी सांगितले, आपल्या वकिलांनी सांगितलं की एक अचिव्हमेंट आहे. हा जो संघर्ष होता एन सी एल टी मॅटरमधून जे बाहेर पडायचा जो प्रयत्न आपण केला, एक संघर्ष होता, खूप किचकट होता, पण त्यातून आपल्याला मार्ग सापडलेला आहे. आता तू म्हणालास तर सभासदांना तुम्ही काय विनंती कराल, माझी एकच विनंती आहे की यापुढे आपण सगळ्या लोकांची म्हणजे काळजी घेतलेली आहे. जसं आपण घरभाडं, जे घराबाहेर आहेत लोकांचं घरभाडं आणि त्यांना मुदतीमध्ये घर मिळण्यासाठी जी काय करायला पाहिजे ते सगळं केलेलं आहे. जागेवर असलेल्या लोकांच्या दृष्टीने त्यांना आम्हा म्हणजे घराबाहेर आहे त्यांना तीस महिन्यामध्ये भाडं मिळणार आहे, थकीत भाडं तीस महिने मिळणार आहे किंवा कसं काय असताना जाग्यावरच्या लोकांना एक रकमी एक वर्षाच्या ॲडव्हान्समध्ये कॉर्पस फंड हे आपण अचीव केलेलं आहे. ए बी सीच्या लोकांना मेंटेनन्स परत मिळणार नाही, एक जी रक्कम आहे त्याच्या चार पट आपण त्यांना खर्च करायला लागतो. आणि दर्जेदार बिल्डिंग, जे काही ॲम्युनिटीज असतील, जे काही रिपेअर्स असतील, काय त्याच्यामध्ये त्रुटी आहेत, डिफेक्ट्स आहेत, ते डिफेक्ट फ्री फ्री ती बिल्डिंग करून ए बी सी करून त्या जोडीची म्हणजे जे नवीन ॲक्ट मंत्राची जी बिल्डिंग असणार आहे किंवा कॉम्प्लेक्स असणार आहे त्याला साजेसं, त्याला रंगरंगोटी, वॉटरप्रूफिंग म्हणजे सहा करोड चौऱ्याऐंशी लाख रुपये हे ए बी सीवरती खर्च केले जाणार आहेत. हे आम्ही करायला भाग पडतो. खरं तर त्यांची ओ सी आल्यानंतर नवीन डेव्हलपरची काही जबाबदारी नसते, पण ते आम्ही इन्सिस्ट केलं की नाही, आमचे सभासद आहे, आज त्यांच्याकडे गळती आहे, अमुक तमुक आहे, सगळे प्रकार आहेत, पण गोईंग फॉरवर्ड उद्या आमची संपूर्ण कॉलनी, संपूर्ण कॉम्प्लेक्स जो आहे एक जसा दिसला पाहिजे, एक जसा त्याच्या अम्युनिटीज असल्या पाहिजेत आणि त्या स्टँडर्डचा असायला पाहिजे, ते जे जे काही शक्य होईल ते आपण ते करणार आहोत.
आणि ती सांगितलेली पण त्यांनी.
तर आता काही माझ्या कानावरती गोष्टी आल्या, तीन चार लोक काहीतरी इकडे तिकडे लोकांमध्ये संभ्रम करतात, आम्ही हे करणार नाही, आम्ही अमुक करू, कोर्टात जाऊ किंवा आणखी घरं खाली करणार नाही. तर या लोकांच्या <clears throat> प्रचाराला बळी पडू नका. हे लोक कोण आहेत याच्यावर जरा गौर करा, कोण लोक आहेत हे अशी वक्तव्य करतायत, त्यांचा हेतू काय, स्वार्थ बिर्थ मी काय बोलणार नाही, तुम्हाला चांगलं माहिती आहे कोण कशासाठी बोलतोय, याच्यावर जरा गौर करा. आणि आजच्या परिस्थितीमध्ये आपण लिटिगेशन केलं किंवा तक्रारी केल्या किंवा कोर्ट कचेरी केले तर हाती काय लागेल का? तर मी प्रामाणिकपणे सांगतो, तुम्ही सगळे आमचे सभासद आहात, हे असं केल्याने फक्त मनस्ताप आणि आर्थिक नुकसान होऊ शकतो, त्याच्या पलीकडे काही साध्य होणार नाही. हा प्रोजेक्ट होणार. पाचशे एकोणऐंशी लोकांच्या हिताचं रक्षण करण्यासाठी आपण हा प्रोजेक्ट पुढे नेणार आणि त्यासाठी आपण सर्व सभासदांचं सहकार्य पाहिजे. जे कोणी त्यांना पुन्हा मी सांगतोय की या हे मार्ग सोडा, जे काय केलेलं आहे आपण जे मान्य केलेलं आहे, जनरल बॉडीमध्ये ठराव झालेला आहे आणि त्याचं कायद्या म्हणजे कायदेशीर आपण डिक्री सही केलेलं आहे, त्यामुळे ते सगळ्यांना बंधनकारक आहे. जनरल बॉडीचा ठराव आहे, सगळ्यांना मान्य आहे, त्याच्यामुळे आता फेरफार होऊ शकत नाही आणि करता येणार नाही, हेही लक्षात घ्या. कारण हे टेक्निकल आणि कायदेशीर असे ग्लिचेस आहेत ना, तुम्ही कुठली गोष्ट आता चेंज करायला गेलं ती सी ओ सीपर्यंत जाते, प्रत्येक गोष्टी सी ओ सी मान्य करायला लागते. तर ह्या सगळ्या गोष्टी आता काही होणार नाही. एकमेव आपल्याला सगळ्यांनी सहकार्य करायचं आहे आणि हा प्रोजेक्ट पुढे न्यायचा आहे. अनेक कामं पेंडिंग आहेत, या गोष्टी या पुढे जात जाऊन सुद्धा आपल्याला बऱ्याच गोष्टी साध्य करायच्या आहेत. डॉक्युमेंट्स बनवायचे आहेत, ट्रिप पी ट्रिपल ए करायचं आहे, तो एक मोठा ज्वलंत प्रश्न आहे. आमची घरं असून सुद्धा पी ट्रिपल ए नाहीत. या अनेक गोष्टी आपल्याला साध्य करायच्या आहेत. तर सर्वांना एक विनंती की आपण आता अशा भानगडीमध्ये कोणाच्या दबावाला किंवा प्रचाराला बळी पडू नका. जेव्हा किंवा आपले चेक येतील ते आपल्याला घराबाहेर लोकांना दिले दिले जातील. ब्याण्णव लोक जे जागेवर आहेत त्यांचे चेक सोसायटीमध्ये येतील, ते घेऊन डॉक्युमेंट्स हे करून आपल्याला घरं खाली करायची आहेत. कोणा कुणीही काही आमिष दाखवलं, काही प्रचार केला, काही होणार नाही. हा प्रोजेक्ट होणार आणि त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. जे जे काय करायला लागेल, मी आज काही जास्त बोलणार नाही. महिन्याभराने आपली जनरल बॉडी असणारच आहे, त्यावेळी आपण समोरासमोर प्रत्यक्ष बोलूच. पण आता एवढंच सांगतो की या असल्या गोष्टींना बळी पडू नका, सारासार विचार करा. एक आणखी करा, कुठल्या निर्णय घेताना, कुठल्या पत्रावर सही करताना आपल्या जरा घरातली चिलीपिली असतील, घरातली माणसं असतील, बायका मुलं असतील, ज्येष्ठ असतील, त्यांच्याशी चर्चा करा, कारण ते चांगलं मार्गदर्शन तुम्हाला करू शकतील. बाहेरचे जे ज्यांचा काही हेतू असेल ते तुम्हाला गुमराह करतील, एवढं मी सांगतो. यापुढे आपण सगळ्यांच्या सहकार्याने कोणालाही दुखव न दुखवता, मी त्या दिवशी सांगितले, यापुढे आपला कुठलाही माणूस दुःखी अंतःकरणाने घराबाहेर जाणार नाही, कुठलंही दुःख त्याला होणार नाही, त्याला कुठला त्रास होणार नाही. ही जबाबदारी तुमची आणि आमची आहे. त्यासाठी आपण सगळ्यांनी सहकार्य करावं एवढी सगळ्यांना विनंती करतो. धन्यवाद.
धन्यवाद बानी साहेब. खरं म्हणजे एक स्पष्ट पद्धतीने तुमच्या सगळ्यांसमोर ही माहिती ठेवलेली आहे. माझी विनंती राहील, एक पारदर्शक कारोबार तुम्ही इथे बघितलेला आहात आणि ह्याला साथ देण्यासाठी तुमची देखील गरज आहे. जसे ए बी सीतले सभासद आहेत, ते मेंटेनन्सचा जो भाग आहे त्यांनी कृपया करून त्यांनी सगळ्यांनी भरावा देखील, कारण ही गाडी चालवण्यासाठी ऑफिस पूर्ण आपलं जे काही मेंटेनन्स आहे ते चालवण्यासाठी तुमचा देखील तेवढा सहभाग महत्त्वाचा आहे. जागेवर जी लोकं राहत आहेत, ज्यांनी ऑलरेडी म्हणजे त्यांचं बघण्याचं घर बा दुसरीकडे बघण्याची सुरुवात केली असेल, ते ऑफिस येऊन ऑफिसमध्ये येऊन आपली नोंद देखील करू शकतात की आम्ही खाली करतो आहोत. आणि निश्चिंत राहा, जे बोललो आहोत ते नक्की करणार आणि ते करूनच दाखवणार. तर ही सगळ्यांना तुम्हाला विनंती राहील, हा व्हिडिओ आपल्या सर्व सभासद, आपल्या सर्व कुटुंबातील मेंबरपर्यंत पोहोचवा ही विनंती करतो. धन्यवाद.